नमस्कार, आपण पाहत आहात Prabhas twenty four news. Bardapur येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची विटंबना करणाऱ्या समाजकंटकास तात्काळ अटक करा असे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे अशोक हिंगे यांनी दिले आहे. दगडफेक करून पुतळ्याची विटंबना करणाऱ्या अज्ञात इसमास पोलीस प्रशासनाने अद्याप अटक केलेली नाही. पोलीस प्रशासन आरोपीस पाठीशी घालण्याचे काम करत असल्याचा अंदाज आहे. तरी आपण संवेदनशील विषयात लक्ष घालून आरोपीस तात्काळ अटक करावी. कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी बीड जिल्ह्यातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्याचे संरक्षण करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, अन्यथा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. या घटनेचे जिल्हाधिकारी बीड यांना निवेदन देण्यात आले. याप्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा अध्यक्ष अशोक हिंगे, बबन वडमारे, ज्ञानेश्वर कवटेकर, डॉक्टर गणेश खेमाडे, अजय सरोदे, युनुस खान, अनिकेत डोळसे, भाऊसाहेब चक्रे, अमर ससाने, राजू वाघचौरे आदीसह पदाधिकारी उपस्थित होते.
बर्दापूर येथे घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची जी विटंबना झाली त्याचा मी सर्वप्रथम वंचित बहुजन आघाडीच्या वतीने निषेध करतो. महाराष्ट्रामध्ये महिलांवरचे अत्याचार असतील, महापुरुषाच्या पुतळ्याची विटंबना असेल, महापुरुषाबद्दल अपशब्द वापरणे हे सातत्यानं प्रकार या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये होत आहेत. म्हणून अशा सडक्या मनोवृत्तीला आळा घालण्यासाठी त्या आरोपींना काल पोलिसांना आम्ही चौकशी केली तर मला आरोपी ट्रेस झालेत, पण आजही चोवीस तास उलटून गेले, अजून आरोपी अटक झालेले नाहीत. जर आरोपी जर लोकांना अटक नाही झाले तर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही या जिल्ह्यामध्ये तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू अशा प्रकारचं निवेदन आज आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना दिलेलं आहे.